आपल्या भावना खूप हळव्या असतात. एखाद्याने आपल्या भावना दुखावल्या तर त्याची भरपाई कधीच होत नसते. अशीच ही एक कविता भावना. चांगल्यात सर्वांची साथ असते, चांगल्यात सर्वांची साथ असते, पण वाईटांची त्यावर मात असते. सुखाचे सर्वजण भागीदार असतात, सुखाचे सर्वजण भागीदार असतात, पण दुःखाचे कुणी जोडीदार नसतात. जिंकणं हे क्षणिक असतं, जिंकणं हे क्षणिक असतं, पण हारणं हे पावलागणिक असतं. आशा ही नव्याने जगून शिकते, आशा ही नव्याने जगून शिकते, पण निराशा धीराने खचून जाते. प्रेमात सर्व काही दिलासा मिळतो, प्रेमात सर्व काही दिलासा मिळतो, पण रागात बरंच काही नाहीसा होतो. हसणं ही जीवनाची थाट असते, हसणं ही जीवनाची थाट असते, पण रडणं ही भावुकतेची वाट असते, पण रडणं ही भावुकतेची वाट असते.